व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मी लहानपणी लहानच होतो. आता थोडंसं वय वाढलेलं आहे, त्याच्यामुळे मोठा झालोय असं म्हणायला हरकत नाहीये. मोठा म्हणजे बुद्धीने किती मोठा झालोय मला माहित नाही, पण वयाने थोडासा मी मोठा झालोय. लहानपणी मी अडोतीस वर्षांचा अजिबात नव्हतो. आता हे सांगण्यामागचं कारण काय आहे? कारण मध्यंतरी एकदा भाषण करत असताना उद्धवजी ठाकरे असंच काहीतरी बोलून गेले होते की लहानपणी लहान होतो की मोठेपणी मोठा होतो, आणि तुम्ही लहानपणी अडतीस वर्षांचे होते का वगैरे वगैरे वगैरे. काय लहानपणी कोणी अडतीस वर्षांचं नसतं किंवा अडतीस वर्षांचा व्यक्ती जो आहे त्याला कोणी लहान म्हणू शकत नाही. असो, तो मुद्दा वेगळा. लहानपणी मी एक मालिका बघायचो, कदाचित तुम्ही पण बघितली असेल. त्या मालिकेचं नाव होतं मुंगेरी लाल के हसीन सपने. तसंच आजचं काहीतरी हे शीर्षक आहे आजच्या व्हिडिओचं, उबाठा लाल के हसीन सपने. मुंबई गमावली, मुंबईसह अवघा महाराष्ट्र गमावला, परभणी वगळता. यांची एकोणतीस महानगरपालिकांपैकी फक्त एका महानगरपालिकामध्ये महापौर बसवण्याची शक्यता आहे. बाकी उर्वरित महाराष्ट्र यांच्या हातातून केव्हाच निसटलाय. विधानसभा गेली, नगर परिषद गेल्या, नगरपालिका गेल्या, महानगरपालिका पण यांच्या हातातून गेल्या. कार्यकर्ते गेले, पदाधिकारी गेले, पक्ष गेलं, चिन्ह गेलं, तरी देखील यांचा काही ज्याला रग म्हणतो ना आपण, ती उतरायची काही कमतरताच नाहीये. म्हणजे मराठीमध्ये एक म्हण आहे बघा, सुंभ जळाला तरी पीळ कायम, तशी काहीतरी यांची गत झालेली आहे. आणि आता संजय राऊतांसह उद्धव ठाकरे देखील असे विधान करत आहेत की महापौर तर आमचाच होणार. अहो कसा होणार? तुमच्याकडे संख्याबळ आहे का? इन मीन सत्तर बहात्तर, चला डोक्यावरून पाणी, पंच्याहत्तर नगरसेवक आहे तुमच्या बाजूने. बहुमताचा आकडा तरी पार करता येतोय का? अपक्ष तरी साथ देतील का? येऊन जाऊन शिंदेंवर खापर फोडायचं, येऊन जाऊन देवेंद्रवर खापर फोडायचं, हे बंद करा धंदे, हे धंदे बंद करा.
यांना डोहाळे लागलेले आहेत की अजूनही मुंबईमध्ये महापौर हा उबाठा सेनेचाच असेल. अहो कसा असेल आणि करणार काय आहात तुम्ही महापौर बसून स्वतःचा? तुम्ही आतापर्यंत ज्यांना ज्यांना टेंडर्स दिले आहेत ते सगळेजण परप्रांतीय, तुमच्या भाषेमध्ये, तुमच्याच भाषेमध्ये गुजराती, मारवाडी, बिहारी, युपीवाले यांनाच कंत्राट दिले ना महानगरपालिकेनं. कोणता कोणता मराठी माणूस तुम्ही वर आणला? कोणत्या मराठी माणसाला तुम्ही कंत्राट दिलं, टेंडर दिलं, त्याला व्यवसाय उभा करण्यासाठी मदत केली? काहीच नाही. मग मराठी अस्मिता, मराठी माणूस, हे सगळं काय? हे सगळं झूट होतं ना. मुंबईकरांनी ओळखलं, मुंबईकरांनी हे ओळखलं आणि म्हणून महायुतीला मतदान केलं, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसला. त्यात अमित ठाकरेंचं गजब विधान की माझे बाबा जर मुख्यमंत्री झाले तर युपी बिहारच्या सगळ्या ट्रेन बंद करू. अरे कसं देतील ते लोक तुम्हाला मत? देणारच नाहीत. त्यात सुनील राऊतांसारखे, म्हणजे संजय राऊतांचा जो भाऊ आहे, एक स्पेशल व्हिडिओ त्याच्यावर करणार आहे आम्ही. तो सुनील राऊत हे जे फेरीवाले जे बसतात मुंबई, मुलुंड वगैरे, भांडूप वगैरे त्या एरियामध्ये, त्यांच्याकडून जोर जबरदस्तीने रोज हप्ता गोळा करतात आणि याची स्पष्ट कबुली दिलेली आहे त्यांनी. कसे मिळतील मतं? नाही मिळणार ना. बरं, यांनी सगळ्यात मोठी घोडचूक काय केली तर फक्त मुंबई, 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 उर्वरित महाराष्ट्र गेला खड्ड्यात. महाराष्ट्रात दौरेच केले नाही. बरं, शाखांना भेटी सुद्धा कधी दिल्या? निवडणूक जाहीर झाल्यानंतर. हे लोक आज म्हणतायत की मतचोरी झालीये, ईव्हीएम सेट झाले, अमकं झाले, पैशांचा वापर झालाय. कुठला तरी एक आरोप करा. एक तर ईव्हीएम सेट झालंय, नाही तर पैशांचा वापर झालाय, नाही तर मतचोरी झाली. एक आरोप करा काहीतरी. एकाच वेळी तीन तीन आरोप, चार चार आरोप मान्यच नाही करू शकत कोणी. विचार करा मित्रांनो, देवेंद्र फडणवीस सहा महिन्यां अगोदर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काम करत होते. हे झोपा काढत होते घरामध्ये.
जुलैमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले एका मंचावर, तो मराठी विजय दिन साजरा करायचा होता तेव्हा. त्या दिवसानंतर निवडणूक जाहीर होईपर्यंत देखील यांनी युती जाहीर केली नाही. युती जाहीर केल्यानंतर देखील कोणत्या वॉर्डामध्ये कोणता न उमेदवार असेल यावर सुद्धा यांचे भांडणं चालू होते. यांच्यात संगनमतच नव्हतं, यांचे वोट ट्रान्सफर झाले नाहीत. आता ही चूक कोणाची आहे? ठीक आहे, शिंदेंना थोडा दणका बसलाय मुंबई महानगरपालिकेमध्ये, तो बसणारच होता. ठाणे महानगरपालिकेचं काय, तिथं तर क्लीन स्वीप आहे ना बॉस, क्लीन स्वीप मारली आहे शिंदेंनी ठाणे महानगरपालिकेमध्ये. बरं, अशा अनेक महानगरपालिका आहेत जिथे उबाठा सेनेला भोपळा मिळालाय. आपण आत्ता मनसेबद्दल बोलायचंच नाहीये, कारण मनसे ही केवळ मुंबई आणि नाशिक पुरतीच होती. नाशिकमध्ये सुद्धा एकच सीट आलंय त्यांचं, जिथे चाळीस चाळीस सीट यायचे तिथे एक सीटवर आले ते. असो, हरकत नाही, मनसेवर सध्या बोलू नको, आपण उबाठावर बोलूया. अनेक महानगरपालिका अशा आहेत जिथे यांना भोपळा पण फोडता आला नाही. का? कारण यांनी दौरेच केले नाहीत. आणि आता रडारड चालू आहे, आता पत्रकार परिषदा घेणं चालू आहे. संजय राऊत काय, उद्धवजी काय किंवा आदित्य काय, आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडायला लागल्या. बरं, या सगळ्या गदारोळामध्ये देवेंद्र फडणवीस दावोसलाय. यांना प्रत्युत्तर द्यायला देवेंद्र फडणवीस इथे नाहीच आहे. सव्वीस तारखेला देवेंद्र फडणवीस येतील आणि मग मुंबईचा महापौर ठरेल. मग उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे एकोणतीस पैकी ज्या तेवीस महानगरपालिका भारतीय जनता पक्षाने सुनिश्चित केल्या आहे तिथे कोणता महापौर असणार आहे हे सव्वीस तारखेनंतर कळेल. आता यामध्ये सुद्धा खूप गंमत आहे. अनेक महानगरपालिका अशा असतात जिथे कॅन्डिडेट्स हे काही महिलांसाठी सुटतात, काही एस सी साठी, काही एस टी साठी, काही ओपनसाठी. सॉरी, माफ करा, तब्येत थोडी खराब आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाकडे किती नगरसेवक आलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या कास्टमधून आलेले आहेत हे बघणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता उद्या समजा मुंबई महानगरपालिका ही एस टी मध्ये गेली, काय करणार आहे भारतीय जनता पक्ष? मग जावं लागेल शिंदेकडे.
उद्या जर संभाजीनगर महानगरपालिका ही एस टी मध्ये गेली, काय करायचं? मग रशीद मामूला करावं लागेल महापौर. रशीद मामू कोणाचे? रशीद खान उबाठाचे. असे अनेक प्रश्न आहेत, असंख्य प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं आता काळ देणार आहे आपल्याला. पण यांची उत्तरं मिळण्यासाठी आपल्याला वाट बघावी लागणार आहे ती सव्वीस तारखेची, म्हणजेच देवेंद्र फडणवीस परत येण्यापर्यंत. कारण या प्रश्नांवर तोडगा केवळ तो एकच माणूस काढू शकते, दुसऱ्या कोणामध्ये तेवढी ताकदच नाहीये. उद्धवजींना हे कळलंच नाही कधी की फक्त टीका करणे, टोमणे मारणे, अभद्र बोलणे, एखाद्याचे आईबाप काढणे ह्यामुळे मतं मिळत नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी आजपर्यंत या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिथे जिथे सभा घेतल्या तिथे तिथे त्यांनी कोणत्याही नेत्यावर किंवा कोणत्याही उमेदवारावर टीका केली नाही. ते फक्त विकासात्मक दृष्टिकोन समोर ठेवत होते की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही काय करू शकतो हे ते सांगत होते. लोकांनी विश्वास ठेवला आणि का नाही ठेवायचा? मुंबईमधलं मेट्रोचं जाळ बघा, पुण्यातलं मेट्रोचं जाळ बघा, नागपूरचं बघा, मुंबईचा coastal road, Atal Setu road. अरे यार, केली आहे डेव्हलपमेंट माणसानं, करतायत ते. आता तर भुयारी मार्ग चालू करतायत मुंबईमध्ये. का नाही विश्वास ठेवायचा लोकांनी? यांच्या हातामध्ये पंचवीस वर्ष महानगरपालिका होती. काय केलं यांनी पंचवीस वर्षामध्ये? असा कोणता मोठा मराठी व्यावसायिक निर्माण झाला मुंबईमध्ये यांच्या अखत्यारीत? दाखवा. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, राज ठाकरे आज बोलताय की घात झाला, घात झाला, मराठी माणूस फितूर झाला. अहो, तुम्ही म्हणजे मराठी नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही. हे विधानसभेलाच स्पष्ट झालं होतं, तरी देखील तुम्ही गाफील राहिला. मीडियाने फुगवलेला हा एक फुगा होता. Thackeray brand, Thackeray brand, Thackeray brand, या ब्रँडचा बँड वाजलाय. आणि आता परत एकदा उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांना डोहाळे लागलेले आहेत की मुंबई महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा यांचाच महापौर बसेल. कसा? तर यांनी आता शिंदेंना कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केली की शिंदे तुम्ही आमच्याकडे या. शिंदे जातील?
शक्यच नाही, इम्पॉसिबल. त्यामुळे हे मुंगेरीलाल के हसीन सपने जे आहेत हे यांनी असेच बघत राहावेत. हे सगळे खयाली पुलाव आहे. हे खयाली पुलाव यांनी पोटभर खावेत आणि ढेकर देत सुटावं. अर्थात उद्धवजी, आदित्य ठाकरे ढेकर देतात, संजय राऊत ढेकर देत नाहीत. संजय राऊत पादता, तेही कॅमेरासमोर. ते तर थुंकतात सुद्धा कॅमेरावर, आपण बघितलेलं आहे या अगोदर सुद्धा श्रीकांत शिंदेच्या वेळेस. त्यामुळे ह्या लोकांनी असेच स्वप्न बघत राहावे. मात्र ही स्वप्न यांची दोन हजार एकोणतीसला सुद्धा अशीच भंगणार आहेत हे मात्र तितकंच सत्य आहे मित्रांनो. जाता जाता एक छोटीशी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. प्रपंच परिवार हा गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या लेकरांसाठी, त्या लेकरांच्या शिक्षणासाठी, कर्कग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांच्यासाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी अहोरात्र काम करतोय. आम्ही दिवसभर धावपळ करत असतो, निधी कमी पडत असतो, पदरचे पैसे टाकावे लागतात. आम्ही काळजी करत नाही त्याची. घेऊन घेऊन काय घेऊन जायचंय वर, सदिच्छाच घेऊन जायच्या आहेत ना. तेव्हा प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन या सत्कर्मामध्ये जर तुम्हाला काही योगदान द्यावं वाटलं तर निश्चित द्या मित्रांनो. कारण अनेक यूट्यूब चॅनल्स असे आहेत जे निधी तर मागतात, म्हणजे G Pay Phone Pay क्रमांक देतात, मात्र ते स्वतःसाठी वापरतात. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार हा एकमेव प्रपंच परिवार असा आहे जो आलेला निधी हा कधीही स्वतःसाठी वापरत नाही, हा नेहमीच गरजूंसाठी वापरला जातो. तेव्हा ज्यांना जे शक्य आहे इच्छेनुसार मर्जीनुसार दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमचं योगदान पाठवून या सत्कर्मामध्ये प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन अवश्य सहभागी व्हा, एवढीच कळकळीची विनंती. रजा घेतोय. बघत रहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.